उद्योजकता हे केवळ उद्योग सुरू करणं नाही, तर ते एक स्वप्न असतं, स्वतःचं, समाजाचं आणि महाराष्ट्राचं. मराठी माणसांचं स्वप्न मोठं असतं, पण अनेकदा त्याला दिशा, मार्गदर्शन आणि प्रेरणेची गरज असते. हीच गरज ओळखून मी उद्योजक होणारच या संस्थेने घेतली आहे एक अनोखा पुढाकार. ग्लोबल मराठी उद्योजक परिषद 2025, 156व्या किर्लोस्कर जयंतीनिमित्त. ठिकाण आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, मुंबई. मंगळवार दिनांक 17 जून 2025, दुपारी 3 ते सायंकाळी 8. या भव्य कार्यक्रमात भेटा महाराष्ट्राच्या यशस्वी मराठी उद्योजकांना, ऐका त्यांचा प्रवास, अनुभव आणि यशोगाथा सुद्धा. उद्योगमंत्री उदय सामंत, कौशल्यविकास मंत्री मंगलप्रभात लोढा आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत. हा केवळ एक इव्हेंट नाही, हा आहे मराठी स्वाभिमानाची प्रेरणागाथा. नोंदणी आवश्यक आहे, प्रवेश विनामूल्य. अधिक माहितीसाठी 7400119436. या, सहभागी व्हा आणि ठरवा, मी उद्योजक होणारच.